नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. जालना जिल्हा, तालुका अंबड येथील पिठोरी शिरसगावमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे गल्हाटी प्रकल्पाचे पाणी पूर्ण गावात साचल्यामुळे येथील ग्रामस्थांना तब्बल चार दिवस गाव सोडून राहावे लागले आहे. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी पिठोरी शिरसगाव या गावात भेट देऊन गावाची पाहणी केली, दलित वस्तीची सुद्धा पाहणी केली आणि माननीय उपविभागीय अधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेबांना झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून लवकरात लवकर सदर गावातील ग्रामस्थांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी ग्वाही या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांनी दिली. त्यावेळी बाबूरावजी कदम साहेब, मिलिंद अण्णा शेळके साहेब, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण साहेब, युवकांचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सिद्धार्थ दादा चव्हाण, Balkrishna Ingale, Republican Party of इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश रुपवते, युवकांचे जिल्हाध्यक्ष विजय खरात, जालना शहराध्यक्ष अनिल खिल्लारे, विनय घुगे, बाजीराव चव्हाण, आदित्य रुगवते, कचरू पटेकर आणि आशिष रुपवते आणि त्यांचे मित्रमंडळ इत्यादी कार्यकर्ते आणि पिठोरी शिरसगाव येथील ग्रामस्थ उपस्थित होते.